Morning.
Good morning Shatayushi family, good morning ma'am. मी सुजाता महेश कोटावळे, कोग्याहून आहे. मी वेट लॉस शतायुषी फॅमिलीला जॉईन होऊन आतापर्यंत अकरा महिने झाले. या अकरा महिन्यात माझं तेवीस किलो वेट लॉस झालेला आहे आणि हेल्दी आणि हॅपी वेट लॉस झालेला आहे. आता माझ्या शुगरच्या गोळ्या म्हटलं तर दोन आहेत, तीन होत्या. आता मी एच बी ए वन सी आता या दोन तीन दिवसात करून परत चेकिंगला जाणार आहे.
येस.
माझा मी घरी चेक करते शुगर, ती माझी कंट्रोलमध्ये आहे. एकशे चाळीस वर जेवणानंतरची आणि फास्टिंगची ऐंशी, सत्तर ऐंशी अशी असते. आणि मी हेल्दी आणि हॅपी आहे, उत्साही असते ने.
सुजाता मॅडम, सगळ्यात मेन महत्वाचं, किती वर्षापासून डायबिटीस?
आणि डायबिटीज मला कोरोनापासून ह्या तीन चार तीन तीन साडेतीन वर्षात झालेला आहे.
तीन वर्ष, साडेतीन वर्षात.
हा,
आणि एवढा वेट लॉस केला, याच्या आधी वेट लॉस साठी काय प्रयत्न केले होते?
एका माझ्या फ्रेंडनच मला सुचवलेलं होतं, पण त्यांच्याकडून फॉलोअप झाला नव्हता. दोन महिने घेतलं पण एक दो दीड किलो तेवढंच कमी झालं, पण त्यानंतर ते बंद केलं.
हम्म.
ते त्याला ते जवळजवळ चालू करून आता दोन वर्ष झाली त्याला, पण मला वेट लॉस म्हणावं तसं झालं नाही.
हम्म.
मला फॉलोअप व्यवस्थित मिळालेलं नाही, माइंडसेट पण करून घेतलेला नव्हता. आणि मला पद्मजा भोसले हिने ही लिंक दिलेली शतायुषी फॅमिलीची, तिनं माझा माइंडसेट सुद्धा चांगला करून घेतला आणि तिनं फॉलोअप ती चांगला घेते माझा.
येस, कारण व्यक्तीला ना लय राईट मुद्दा सांगितला बरं का ह्याने, कारण की आपण करत असतो पण आपल्याकडनं करवून घेणारा कोण नसतो आणि त्याच्यामुळे प्रत्येकाला इच्छा असते पण त्याच्यावर टिकून राहायला जमत नसतं. आणि तो फॉलोअप सुजाता मॅडमचा पद्मजा मॅडमनी भोसलेनी खूप भारी घेतलाय आणि खूप भारी वेट लॉस झालाय बरं का. कन्सिस्टन्सी जबरदस्त असते सगळ्यामध्ये सुजाता मॅडमची आणि त्या कन्सिस्टन्सीचा तो रिझल्ट आहे.
हो.
ओके, चलो जोरदार क्लॅपिंग करू आपण सुजाता कोठावळे मॅडम साठी. सुजाता मॅडम, वय किती आहे?
माझा आता पंचेचाळीस चालू आहे आता.
पंचेचाळीस. हा, म्हणजे हा हेल्थवर काम करायलाच लागणार आहे आता, कारण शरीर झिजत असतं, त्याच्यावर आपण राईट टाइम राईट काम करायला लागणार.
हो.
जोरदार क्लॅपिंग करू आपण सुजाता कोठावळे ताईंसाठी. आणि आता आपण जाणार आहोत.